Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनेल आता आटपाडीत सुरू. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. वडिलांना उपाशी ठेवून मानसिक त्रास देणाऱ्या मुलाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजेवाडी येथील नाना दशरथ शिरकांडे यांनी आपल्या मुलाविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार आटपाडी तालुक्यातील राजेवाडी येथील कृष्णा शिरकांडे याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. वयोवृद्ध पित्याला जेवण न देणे, वैद्यकीय खर्च न करणे आणि मानसिक त्रास देत घराबाहेर काढण्याची धमकी देणाऱ्या मुलाविरोधात आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, राजेवाडी येथील नाना दशरथ शिरकांडे वय शहात्तर वर्षे यांनी आपला मुलगा कृष्णा नाना शिरकांडे याच्या विरोधात प्रांताधिकारी विटा यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीत दिलेली माहिती अशी की, गेल्या दोन वर्षांपासून कृष्णा शिरकांडे हा आपल्या वडिलांकडे दुर्लक्ष करून त्यांना जेवण न देणे, औषधोपचाराचा खर्च टाळणे आणि सतत मानसिक त्रास देणे असे वागणे करतो, अशी तक्रार विट्याच्या प्रांताधिकाऱ्यांना दिल्यानंतर चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी आदेश काढून प्रांताधिकाऱ्यांनी आरोपी कृष्णा याला वडिलांना दरमहा तीन हजार रुपये निर्वाह भत्ता देण्याचे निर्देश दिले होते. मात्र हा आदेश पूर्णतः दुर्लक्षित करत कृष्णाने वडिलांना घराबाहेर काढण्याची धमकी दिली. त्यानुसार या प्रकरणी ज्येष्ठ नागरिक व पालकांचे पालनपोषण व कल्याण अधिनियम दोन हजार सात मधील कलम चोवीस तसेच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम तीनशे त्रेपन्न दोन आणि कलम तीनशे एकावन्न तीन अंतर्गत आरोपी कृष्णा शिरकांडे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे राजेवाडी परिसरात संताप व्यक्त केला जात असून वृद्ध पालकांच्या संरक्षणाबाबत कडक कारवाईची मागणी होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.